प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलच्या दर्शकांचे मनपूर्वक स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीलाच सर्वांना विनंती, आपण सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आज डिजिटल मीडियाच्या माध्यमातून पत्रकारिता आणि डिजिटल मीडियावरती एक वार्तांकन करणं ह्याच्यामध्ये खूप मोठा फरक आपल्याला दिसून येतो. आणि डिजिटल मीडियामध्ये गेले 6 महिने मी काम करत असताना मला जे अनुभव आले आणि आज सर्वात महत्त्वाचं की जे जुनी लोक, जुनी जाणती लोक पत्रकार म्हणून या क्षेत्रामध्ये काम करणारे आहेत किंवा त्यांची जी पत्रकारिता प्रिंट मीडियमच्या माध्यमातून समाज परिवर्तनाची जी होती त्याच्यामधील फरक आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. आजच्या व्हिडिओमध्ये सर्वात महत्त्वाचा विषय की ज्यांना राष्ट्रीय पुरस्कार जे आहेत पत्रकारितेत मिळालेले आहेत किंवा कराडमध्ये पाठीमागं एक त्यांना खूप मोठा पुरस्कार मिळालेला आहे. आता 20 तारखेला एक खूप मोठा पत्रकार महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांच्या हस्ते त्यांना मिळणार आहे. असे एक ज्येष्ठ आणि फलटण तालुक्यातलं एक सर्वात नावाजलेलं जे गाव आहे ते माननीय श्री रविंद्र बेडकीहाळ सर आपल्या सोबत आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
आपल्या प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. डिजिटल मीडिया आणि प्रिंट मीडिया ह्याच्यामध्ये नेमकं कशा पद्धतीनं तुम्ही अलीकडच्या काळामध्ये जे बदल होत आहेत त्याच्याकडे बघता आपण?
प्रसार माध्यमांच्या दृष्टिकोनातून सध्याची पत्रकारिता अधिक गतिमान झाली आहे.
ओके.
6 जानेवारी 1832ला आचार्य बाळशास्त्री जांभेकर नावाच्या कोकणातल्या एका तरुण प्रोफेसरने मुंबईमध्ये जाऊन पहिलं मराठी वृत्तपत्र सुरू केलं. अर्थात त्यावेळेचा काळ हा ब्रिटिश पारतंत्र्याचा होता, आपला देश पारतंत्र्यात होता. तरी पण आपल्या लोकांचे काय प्रश्न आहेत हे ब्रिटिश सरकारला कळावे म्हणून त्यांनी धाडसाने पहिलं मराठी वृत्तपत्र सुरू केलं.
सुरू केलं म्हणजे हे
तर तिथून झालेली पत्रकारितेची परंपरा आज 210 वर्ष झाली तरी आपली चालू आहे. त्या काळामध्ये मग प्रसंग पाहून त्याच्यामध्ये अनेक बदल होत गेले.
होत गेले.
उदाहरणार्थ 1857ला ब्रिटिश शासनाच्या विरुद्ध काही संस्थानिकांनी स्वातंत्र्यासाठी उठाव केला, ते पहिलं बंड केलं. तर त्याच्यामध्ये पत्रकारांचं योगदान असं होतं की ब्रिटिशांचे जुलमी कायदे हे ब्रिटिशांनी भारतीय नागरिकांच्यावर लादू नयेत अशा तऱ्हेसाठी ती प्रसिद्धी त्यानंतरच्या काळामध्ये 1947 पर्यंत पुन्हा आपला देश ब्रिटिशांच्या पारतंत्र्यात अधिकृतरित्या गेलेला होता.
प्रसिद्धी. अधिकृत.
तो परत मिळण्याकरता अनेक देशभक्तांनी प्रयत्न केले. महात्मा गांधी असतील, लोकमान्य टिळक असतील, सावरकर असतील, आगरकर असतील, या सगळ्यांनी प्रयत्न केले आणि त्यातून आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. तर त्याही काळामध्ये जी मराठी वृत्तपत्र होती त्यांच्या पुढं हा एकच प्रश्न होता की स्वातंत्र्य मिळालं पाहिजे.
स्वातंत्र्यासाठी पत्रकार.
त्यामुळं त्यांनी ते आपलं सगळं वार्तांकन, मुलाखती किंवा प्रचार, प्रसिद्धी हे स्वातंत्र्याच्या दिशेने होतं. 1947 साली स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपल्या देशाचं स्वातंत्र्य, आपल्या देशाचं राज्य हे आलेलं आहे. आता त्या लोकांच्यापर्यंत कशा पद्धतीनं पोहोचवलं पाहिजे आणि स्वातंत्र्य स्वराज्य मिळालं त्याचं स्वराज्य कसं झालं पाहिजे, या पद्धतीनं वृत्तपत्र विचार करू लागले. आणि मग साहजिकच जोपर्यंत राजकारण विषय हा नव्हता 47 सालापर्यंत, 47 सालानंतर काही लोक सत्तेवर आले, म्हणजे उदाहरणार्थ काँग्रेस सत्तेवर आले, त्यांचा पंतप्रधान झाला, राज्या राज्यामध्ये मुख्यमंत्री झाले, काँग्रेसचे झाले.
47, स्वातंत्र्य
तेव्हा मग विचारांच्या मधले मतभेद राजकारणातले सुरू झाल्यानंतर काही लोकांनी वेगवेगळे राजकीय पक्ष काढले. 47 नंतर आपण आजपर्यंत पाहतो, त्याआधी आता होत आहे.
47 आज 75 वर्ष स्वातंत्र्याला उलटले आहे,
तोपर्यंतच्या काळात भाजप जो पक्ष अजिबात नव्हता तो परत वरती आला, सत्तेत आला देशामध्ये, राज्यामध्ये, अनेक राज्यामध्ये.
सत्तेत आहे आता.
आता असे राजकीय पक्ष जेव्हा राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये सत्तेवर आले तेव्हा खरी पत्रकारांची कसोटी होती. ती कसोटी या अर्थाने की तुम्ही बाजू कोणाची घेणार, सत्तेवर असलेल्या पक्षाची घेणार का तुमच्या आसपास असणाऱ्या विरोधी पक्षाची घेणार, तुम्ही राजकारणामध्ये कुणाचे प्रसिद्धी जास्त करणार, असे प्रश्न जेव्हा वृत्तपत्रांच्याकडे आलं तेव्हा आपल्याला सजग राहणं गरजेचं आहे.
बरोबर बरोबर. अलीकडच्या काळामध्ये आता ह्याच तुमच्या विषयाला एक जोडून अनुसरून एक वेगळा प्रश्न असा आहे की अलीकडच्या काळामध्ये वृत्तपत्र जे आहेत किंवा डिजिटल मीडिया सुद्धा असतो, ह्याच्यावरती स्पष्टपणे आरोप होताना दिसतोय की ते ठराविक राजकीय पक्षांच्या सोयीसाठीच वृत्तांकन करताना दिसतात.
आजही
मग ह्याच्या पाठीमागे जी आपली लोकशाही व्यवस्था आहे किंवा संवैधानिक व्यवस्था आहे, ह्याचं एक अपयश दिसून येतं का?
ह्याला अपयश म्हणता येणार नाही, परंतु ही वस्तुस्थिती कशी बदलत गेली याचा राज्यकर्त्यांनी आणि पत्रकारांनी विचार केला पाहिजे. पूर्वीचे वृत्तपत्र स्वातंत्र्यासाठी लढत होती आणि आताचे वृत्तपत्र ही राजकीय पक्षांच्या हातात नेतृत्व गेल्यानंतर अनेक नेतृत्व पुढे आली, राज्यामध्ये आली, केंद्रामध्ये आली आणि त्याच्यातून सत्तेतून संपत्ती मिळत गेली आणि त्या संपत्तीतून काही उद्योगपतींनी आपल्या उद्योग चालवताना स्वतःची वृत्तपत्र काढली.
ओके, बरोबर. केंद्र मिळत वृत्त तयार केलं,
आता ती वृत्तपत्र काढल्यानंतर अर्थातच स्वातंत्र्यापर्यंतच्या काळामध्ये जाहिरात हा काही प्रकार नव्हता, पण नंतरच्या काळामध्ये वृत्तपत्र हे जाहिरात प्रमुख आकर्षण झालं, कारण ते प्राप्तीचं साधन झालं.
बरोबर. अर्थप्राप्तीत साधन
आणि मग मी समजा एखाद्या तालुक्यामध्ये प्रतिनिधी नेमला की त्यांनी माझ्याकडे या तालुक्याच्या बातम्या पाठवायच्या. तिथं पत्रकारांनी अंतर्मुख होऊन विचार केला पाहिजे की आपण काय पाठवलं.
काय
आपण आपल्या आजूबाजूला असणारे जे सत्ताधारी आहेत त्यांच्याच फक्त जर बातम्या पाठवत राहिले तर लोकांचे प्रश्न आहेत, ग्रामीण भागातले प्रश्न आहेत, ते जर नाही पाठवले तर ती पत्रकारिता चुकीची ठरली.
चुकीची आणि
आणि नंतरच्या काळात 47 नंतर 1980च्या दरम्यान देशामध्ये झपाट्यानं तंत्रज्ञानामध्ये प्रगती झाली, उपग्रह अवकाशात गेले आणि मुद्रित माध्यमातली जी पत्रकारिता आहे त्याच्याऐवजी डिजिटल पत्रकारिता अत्यंत वेगानं आलेली आहे.
अलीकडच्या काळात व्यवहार
आता डिजिटल पत्रकारितेमध्ये काहीच कष्ट पडत नाही. ज्याच्या हातात कॅमेरा आहे तो लगेच बातमी तयार करतो आणि सगळीकडे पाठवतो. पण त्याची काय होतं, पण त्यातली विश्वासार्हता तपासणं काम हे आपलं आहे.
अगदी इन्स्टंटली होऊन जात आहे, ते इन्स्टंटली होऊन जात आहे. अलीकडच्या काळामध्ये ते खूप मोठं आव्हान आहे.
अलीकडच्या काळात स्वतःला कुठं त्रास व्हायला लागला की माणूस लगेच डिजिटल पत्रकार बनतो, बातमी करतो, उपोषण करतो, आंदोलन करतो, पेटवून घेतो, अशी भाषा करून डिजिटल माध्यमामध्ये सगळीकडे ते वितरित करतो.
निश्चितपणे एखाद्याला ब्लॅकमेलिंग करणं किंवा अर्थार्जनासाठी डिजिटल म्हणजे पत्रकारिता अवलंबणं हे सुद्धा अलीकडच्या काळामध्ये खूप पत्रकारिता म्हणजे लोकशाहीचा जो चौथा स्तंभ आहे
हे व्हायला लागलं ना, याचं कारण असं की पत्रकारांना उत्पन्नाचा स्रोत कमी पडत चालला.
कमी पडायला लागलेला
आता जाहिरातीसाठी वृत्तपत्रांचे मालक बातमीदारांना वेठीला धरतात आणि दर महिन्याला एवढ्या जाहिराती तुमच्या आल्या पाहिजेत तर तुमची बातमीदारी आम्ही चालू ठेवू असं सांगितल्यानंतर तो बातमीदार अनेक ठिकाणी ज्या संस्था प्रमुख आहेत, कारखाने आहेत, त्यांच्याकडे जाणार आणि माझ्या वृत्तपत्राला बातमी द्या, असा प्रकार सुरू व्हायला लागला.
चालू का
मग देणारे काय करायला लागले, समजा मी 10,000ची जाहिरात दिली तर मी सांगतो ती बातमी वृत्तपत्रात आली पाहिजे.
आलीच पाहिजे, एक प्रकारचं ब्लॅकमेलिंग
मग ती खरी खोटी त्याची दुसरी बाजू काय हे न तपासता जर आपण बातमी दिली तर ती चूक आहे. हे पत्रकारितेचे ते अवमूल्यन आहे. मग एखाद्या उद्योगपतीने किंवा एखाद्या संस्थेनं किंवा एखाद्या इलेक्शनला उभा राहिलेला कोण उमेदवार असेल त्याने तुम्हाला जाहिरात दिली म्हणून तुम्ही त्याची बातमी तो पाहिजे तसे सांगेल तशी न करता आपण आपल्या बुद्धीनं समतोल वृत्तीनं जर बातमी केली तर पत्रकारिता टिकून राहील.
टिकून राहील लोक
पण आताच्या पत्रकारांना उत्पन्नाचे स्रोतच नाहीत. त्या जाहिरातीचं कमिशन त्यांना काय 20% 25% मिळेल तेवढेच आहे.
नाही, नक्कीच नाही. बरोबर,
आणि मग दुसरा भाग तुम्ही जो मगाशी म्हणलात की ब्लॅकमेलिंग करणं, त्यातनं पैसे मिळू शकतात हे जेव्हा पत्रकारांना कळालं तेव्हा काही पत्रकार, सगळेच पत्रकार आहेत त्याला आपण नाव ठेवणार नाही, काही पत्रकार स्वतःच्या उपजीविकेसाठी एखाद्या कार्यकर्त्याला, एखाद्या नेत्याला किंवा एखाद्या संस्था प्रमुखाला वेठीला धरून त्याच्याविरुद्ध बातमी दिली तर इतकं इतकं असं असं होईल, मग तुम्ही आम्हाला एवढे पैसे द्या, आम्ही तुमची बातमी छापत नाही, असे प्रकार जे सुरू झाले आणि ते जास्तीत जास्त डिजिटलमध्ये सुरू झाले अलीकडच्या काळात, तर ते समाजाला घातक आहे.
सगळेच नाही, बरोबर, अलीकडच्या काळामध्ये निश्चित निश्चित घातक आहे.
ते
हे खूप अतिशय चांगल्या पद्धतीचं निरीक्षण, अतिशय चांगल्या पद्धतीनं तुम्ही अभ्यासू पद्धतीनं मांडलं. आणि मला वाटतं ही समाजामध्ये जी विकृती निर्माण झालेली आहे की अर्थार्जनासाठी पत्रकारिता हे लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाला खूप घातकच आहे, निश्चितपणे घातक आहे.
घातक.
आणि समाजामध्ये अगदी प्रिंट मीडियाचं जे खूप जुनी जाणती लोक आज तुमच्यासारखी काम करत असतात त्यांना सुद्धा हे कलंकित करणारी बाब आहे. मला वाटतं ही अलीकडच्या काळातलं समाजापुढचंच नव्हे तर लोकशाही व्यवस्थेपुढचं हे खूप मोठं आव्हान आहे. आज तुम्ही इतकी वर्ष पत्रकारिता करताय, तुमचा वैयक्तिक जीवन आणि पत्रकार सार्वजनिक जीवन आणि पत्रकारितेचं जीवन हे कशा पद्धतीने तुम्ही संतुलन साधलं असेल?
मी आता 57 वर्ष पत्रकारितेमध्ये आहे.
कंप्लीट 57
57 वर्ष पूर्ण झाल्यानंतर मी जे हातामध्ये महाराष्ट्र पत्रकार कल्याण निधीच्या मार्फत आचार्य बाळश्री जांभेकरांचं स्मारक का झालं पाहिजे, तर आपले ते पहिले वृत्तपत्रकार आहे म्हणून ते काम मी हातात घेतलं आणि गेली 30-35 वर्ष ते काम आम्ही करत राहिलो.
करत राहिले.
त्यात अनेक आमचे लोक आम्हाला सहभागी झाले, पत्रकार, माजी अध्यक्ष वसंतराव काणे असतील, यशवंत पाध्ये असतील, फलटणचे आमचे मित्र दिलीप सर भोसले असतील, रवींद्र बर्गे असतील, माझ्या शाळेतले शिक्षक अरुण खरात, अमर शेंडे, माझ्या मिसेस अलका बेडकीहाळ, भारद्वाज बेडकीहाळ, रोहित वाकडे, ही सगळी मंडळी ह्या माझ्या विचारप्रवाहामध्ये सामील झाली आणि दर्पणकारांचा आपण मोठ्या प्रमाणावर स्मारक होतो.
सांग.
आता आपण जर दर्पणकारांचं स्मारक करताना दर्पणकारांनी आपल्याला निर्भीड पत्रकारिता शिकवलेली आहे, ती जर मी पाळू शकलो नाही तर मी एखादा त्यांच्या नावाने पुरस्कार घेण्याचं काय कारण आहे?
बरोबर.
आज मलाही अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. नुकताच कराडला यशवंतराव चव्हाण सामाजिक कृतज्ञता पुरस्कार मिळाला. आता सातारचे पत्रकार 19 तारखेला उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते 81 वाढदिवसाला माझा सत्कार करणार आहे.
सत्कार.
पण तो सत्कार मी माझा वैयक्तिक न मानता मी आजपर्यंत समाजासाठी चांगले प्रश्न मांडण्यासाठी, ग्रामीण भागातले प्रश्न सोडवण्यासाठी आणि उपेक्षित असलेल्या महापुरुषांचे चरित्र पुन्हा एकदा समाजासमोर आणण्यासाठी जे कार्य केले त्या कार्याचा तो गौरव आहे असं मी समजतो.
नक्कीच.
आणि म्हणून आपण पत्रकारिता करताना हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपण जे काम करतो ते समाजासाठी जर करत असू तर लोक आपल्याला विचारतील, नाही स्वीकारतात आपल्याला.
स्वीकारतात आपल्याला.
नाहीतर हा काय, याला 1000 रुपये दिले की हा आपल्याला पाहिजे तशी बातमी टाकतो, ही इमेज आपली जर समाजाच्या पुढे निर्माण झाली तर काही काळापुरतं तुमचं लोक कौतुक करतील, पण पाठीमागं तुमच्या ते कौतुक करणार नाही, तुम्हाला शिव्याच घालतील की हा माणूस काय पैशाने विकला गेला आहे असं होईल.
बरोबर.
तर तसं करण्याची जबाबदारी पाळी येऊ नये म्हणून पत्रकारांनी सजग राहिलं पाहिजे आणि अर्थार्जन तर केलं पाहिजे, पण अर्थार्जन करण्याचे अनेक मार्ग आहेत.
नक्कीच.
म्हणजे एखाद्याला ब्लॅकमेल करून पैसा मिळवला तर तो काही काळ टिकतो, काही काळ टिकत नाही. आणि उद्या आपण ब्लॅकमेल करून जर पत्रकारितेमध्ये पैसे मिळवले तर उद्या दुसरा एखादा पत्रकार आपल्याला सुद्धा ब्लॅकमेल करू शकतो.
निश्चित निश्चित.
म्हणजे जो मार्ग आपण वापरला तो दुसराही पत्रकार आपल्याबद्दल वापरू शकेल, तेव्हा तुम्ही काय करणार?
ते निश्चित ते दुधारी शस्त्र आहे, ते आपल्यावरती सुद्धा उलटणार नाही.
म्हणून हां, हे दुधारी शस्त्र आहे, आपल्यावर उलटू शकतं. म्हणून आपण या ह्याच्यात पडू नये. अर्थार्जनापुरतं तुम्हाला आवश्यक आहे तेवढं तुम्ही त्यांना सांगा, माझं वृत्तपत्र चालवायचं आहे, तुम्ही माझी वर्गणी भरा, जाहिरात द्या, शुभेच्छा जाहिरात द्या, अशा पद्धतीने तुम्ही घेऊ शकता.
वर्गणी म्हणून. नक्कीच.
अगदी ही बातमी टाकली तर तुमची बदनामी होईल, ती टाळायची असेल तर मला पैसे द्या, हे पत्रकारितेला घातक आहे, हे भूषणावर नाही.
निश्चित घात
पण तरुण पत्रकारांनी समाजाचे प्रश्न मांडले पाहिजे, नेत्यांचे प्रश्न मांडून उपयोग नाही.
उपयोग
नेता कुठल्या पक्षात जाणार आहे ते त्याचं तो बघेल, त्याची उठाठेव आपण करण्याची गरज नाही.
काय नाही.
फक्त तो समाजासाठी काय काम करतो त्यातलं चांगलं असेल ते आपण मांडावं, चुकीचं असेल ते त्याला नम्रपणाने योग्य शब्दामध्ये अग्रलेख लिहून आपण त्याला सांगावं, हे तुमचं काम चुकतं म्हणून. राजा तू चुकतोयस हे प्रजेला सांगण्याचं धाडस जेव्हा येईल तेव्हा राजा व्यवस्थित काम करतो.
निश्चित दिशादर्शक काम अगदी राजव्यवस्थेवरती असो, अर्थव्यवस्था, धर्मसत्ता असो, या सर्वांवरती पत्रकारितेच्या माध्यमातून आपण गेले अनेक वर्ष अंकुश ठेवताय आणि एक समाजाला दिशा देण्याचंच काम अलीकडच्याच काळामध्ये आपण फलटणमध्ये बघितलं की ज्या महापुरुषांच्या जयंत्या त्याच्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण अनेक वर्ष दिसत होतं. पण अलीकडच्या काळामध्ये ह्याच तुमच्या पत्रकारितेमुळं किंवा ह्या विचारांच्या मुख्य प्रवाहामध्ये सर्वांना सामावून घेण्याची जी तुमची भूमिका आहे त्यामुळे फलटणमध्ये अतिशय चांगल्याच पद्धतीची महापुरुषांच्या जयंती आपण साजऱ्या झालेल्या दिसतात. निश्चितपणे हे तुमच्यासारख्या अनेक पत्रकारांचं जे योगदान आहे मला वाटतं त्याचंच हे यश आहे. आज फलटणमध्ये राजकारणाला सुद्धा खूप चांगली एक शिस्त जी आहे ती तुमच्या पत्रकारितेच्या माध्यमातून लागलेली दिसते. आता जागतिकीकरण जे आहे त्या जागतिकीकरणाच्या आव्हानामध्ये ही जी पत्रकारिता आहे आपली, तुमची स्वतःची पत्रकारिता किंवा सर्वसामान्य जी लोकांची अर्थव्यवस्था आहे, सामाजिक व्यवस्था आहे, त्याच्याकडे तुम्ही कसं बघता?
जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये पत्रकारितेचं स्थान आता फार अव्वल दर्जाला गेलेलं आहे. आजकाल AIचं तंत्रज्ञान झाल्यामुळं तुम्हाला आता डिजिटल पत्रकारितेचं गरज भासणार नाही. म्हणजे पूर्वी साप्ताहिका काढायची, लोक म्हणायचे काय साप्ताहिकात किती जण वाचणार आहेत, 100-150 लोक वाचतील, साप्ताहिकाचं मूल्य कमी होत गेलं.
हो, बरं,
पुन्हा दैनिक निघालं तर दैनिक तुमच्या किती प्रती निघतात जिल्ह्यामध्ये, 2-3 हजार, तेवढेच लोक वाचतील. पण समाज माध्यमामध्ये आलं तर कोट्यावधी लोकांच्यापर्यंत बातमी जाते.
नक्कीच
हे जे लोकांच्या डोक्यात बसलेलं आहे त्याच्यामुळं मुद्रित पत्रकारिता धोक्यात आलेली आहे, विश्वासार्हता गमावला. पण एक लक्षात घ्या की समाज माध्यम असेल, दूरदर्शन असेल, याच्यात आलेली बातमी त्या क्षणापुरती आपल्या डोळ्यासमोर असते, त्याच्या पाठीमागचं सगळं जे असतं ते आपल्याला वृत्तपत्रातूनच दिसतं, बारकावे ते दिसत नाही, त्याच्यामध्ये ते दिसत नाही.
नक्कीच. डिस्क्रिप्शन नाही मिळत त्याला.
त्यामुळं ही पत्रकारिता फारशी चिरकाल टिकेल असं काही नाही. म्हणून समाजामध्ये सुद्धा आपण सांगताना आपल्या वृत्तपत्राच्या माध्यमातून हे सांगितलं पाहिजे की विविध महापुरुषांच्या जयंत्या, पुण्यतिथ्या आपण मोठ्या प्रमाणावर करायला लागलो. पूर्वी सुद्धा हे होत होतं, पण पूर्वी धर्म हा जो आहे, कोणाचाही धर्म असेल, हिंदू धर्म असेल, इस्लाम असेल, पारसी असेल, कुठलाही धर्म रस्त्यावर आणण्याची गरज काय?
मिरवणुका रस्त्यावर आणण्याची गरज काय, किंवा त्यांच्या महापुरुषांच्या जयंत्याला लाखो रुपये खर्च करून मिरवणुका काढायच्या, त्यातून तुम्ही त्या महापुरुषांचे विचार कसे साध्य करणार?
बरोबर. साध्य काय साध्य
त्यापेक्षा त्या महापुरुषांनी समाजासाठी जे काम केलं तसं काम करण्यासाठी कार्यकर्त्यांच्यामध्ये स्पर्धा लावा आणि त्यांना उत्तम काम करणाऱ्याला पुरस्कार द्या.
पुरस्कार.
तर त्या महापुरुषाचे विचार सगळीकडे जर मिरवणुका काढून काही जाणार नाही, तो देखावाच होणार फक्त.
बरोबर. देखावाच होतो.
आणि म्हणून हे वृत्तपत्रांचं काम आहे की याबाबत आपण प्रबोधन केलं पाहिजे.
केलं.
म्हणून ही समाजाची मानसिकता बदलण्याचं आजही सामर्थ्य पत्रकारितेमध्ये आहे. पण पत्रकारितेने ते लक्षात घेऊन त्या पद्धतीने प्रबोधनाची वाटचाल ही पत्रकाराने सोडता कामा.
ही घडी बसवण्याकरता अनेक वर्ष लागतात आणि ही घडी मोडण्याकरता एक क्षणाचा विलंब सुद्धा लागत नाही. मग हे जे आव्हान आहे की समाज मन नेहमीच कलुषित करणाऱ्या ज्या प्रवृत्ती असतात ते डोकं वर काढत असतात आणि त्यांच्यावरती अंकुश ठेवण्याकरता आपली पत्रकारिता ही कायमस्वरूपी जीवन ठेवणं आणि अगदी सज्ज ठेवणं हे एक आव्हान आपल्या पुढं दिसतं.
त्याच्यासाठी एक उत्तम उदाहरण तुम्हाला मी देईन की आपल्या घरातली गृहलक्ष्मी जी गृहिणी असते तिचाच आदर्श आपण ठेवला पाहिजे.
ओके.
त्याचं कारण असं की ती जेव्हा स्वयंपाक करते, ते स्वयंपाक करताना ती गव्हाचं पीठ मळते, त्याच्या आधी गहू दळायला पाठवायला लागतात. ते गहू दळायला पाठवताना ते गहू निवडावे लागतात. ते निवडताना आपली घरातली गृहिणी किंवा करती स्त्री बरोबर त्या गव्हातले जे खडे असतात, काही दुसरं काही असेल पुसपट वगैरे, ते सगळं बाजूला काढतात आणि मग ते गहू दळायला देतात.
बाजूला
हे पत्रकारितेला सुद्धा आवश्यक आहे.
आवश्यक आहे.
कसं की आपल्याकडे आलेली बातमी आपण तपासून घेतली पाहिजे की ह्याच्यामधलं काय नको असेल, ह्याचे एखादा शब्द टाकल्यामुळे समाजामध्ये काही चुकीचा संदेश जाईल का, काही स्फोट होईल का, अन्य धर्मीयांच्या अन्य समाजाच्या घटकांच्या मनं दुखावली जातील का, अशी दक्षता घेऊन तेवढं आपण ते बाजूला केलं पाहिजे खड्यासारखं, तर समाजमन स्वच्छ राहील.
संदेश जाऊ. नक्कीच नक्कीच. अतिशय बारीक लक्ष, एका शब्दाचा सुद्धा तिथे चूक नाही झाली पाहिजे एवढी आपण काळजी घेणं आवश्यक आहे.
झाली घेतली पाहिजे.
आता हे एवढे वर्ष तुम्ही जो अनुभव आहे तो अनुभव नक्कीच नवीन पिढीला प्रेरणादायक आहेच तुमचा, परंतु नवीन जी पत्रकार करणारी जी स्ट्रगलर लोक आहेत किंवा डिजिटल मीडियामध्ये काम करणारी लोक आहेत यांना काही आपण मार्गदर्शक तत्व किंवा तुमचा काही संदेश द्याल का?
तरुण पत्रकारांनी पहिले हे लक्षात घेतलं पाहिजे की आपला शब्द दुसरीकडे वाचला जाणार आहे, हे प्रत्येकाने लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून आपला शब्द त्या ताकदीने वापरला गेला पाहिजे.
बरोबर.
आणि एखाद्या समारंभाचं, एखाद्या घटनेचं किंवा समाजात घडलेल्या वाईट घटनेचं, बलात्कार असेल, खून असेल, जाळपोळ असेल, याचे वर्णन करताना किती भडकपणे करायची हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे.
त्यालाही मर्यादा आहे.
त्याला मर्यादा असली पाहिजे, कारण आपण जी बातमी देतो ती सगळ्या राज्याच्या अन्य भागामध्ये जाईल आणि त्यात काही चुकीचे शब्द गेले तर दंगल पसरू शकते किंवा भावना दुखावल्या जातात. हे सगळं तरुण पत्रकारांनी त्याच्या बाबतीत अतिशय सजग राहिलं पाहिजे आणि आपल्याला योग्य मुद्दे मांडून पत्रकारिता करता आली पाहिजे. दुसऱ्यावर चिखलफेक केली, दुसऱ्याला खोटं नाटं आपण बदनाम केलं म्हणजे पत्रकारिता नव्हे.
नाही.
एखाद्या माणसाचं चांगलं काम असेल पण कोणीतरी मला सांगतंय की त्याचे असे असे दोष आहेत तर तुम्ही बातमीमध्ये लिहा, तेव्हा त्या पत्रकाराने त्याला प्रश्न विचारला पाहिजे, तुला जर वाटते त्या नेत्यामध्ये दोष आहे तर तू जाहीर सभेमध्ये त्या नेत्याबद्दल बोल, मग आम्ही बातमीमध्ये तुझं घेऊ.
बोललं पाहिजे.
तू सांगतोयस म्हणून आम्ही असं निवेदन देणार नाही.
नाही देऊ शकत.
म्हणून बातमी देताना, घेताना, तपासताना, लिहिताना आपण इतकं सजग असलं पाहिजे की पहिला विचार आपण समाजाचा केला पाहिजे. आणि आपलं वृत्त वाचणार कोण?
समाज वाचणार, समाज वाचणार
समाज वाचणार. म्हणून समाजाची मानसिकता बिघडवण्याचं काम आपल्या शब्दामधून, आपल्या लेखणीमधून होता कामा नये.
नाही. बरोबर.
ही खबरदारी प्रत्येक तरुण पत्रकाराने किंवा या व्यवसायात येऊ इच्छिणाऱ्या नव्या पिढीने लक्षात घेतली.
तर हे झालं आपले सामाजिक, राजकीय किंवा अनेक किंवा वर्तमान आपण वार्तांकनाविषयी बोलतोय. परंतु तुमच्या दृष्टिकोनातून बदलती जी आव्हानं आहेत राजकारणातली, त्यामध्ये नवीन पिढी राजकारणामध्ये येत आहे अलीकडच्या काळामध्ये. जुनी पिढी जी आहे, तुमच्या वयाची जी लोक आहेत ती अतिशय प्रगल्भ असल्यामुळे ते स्वतःच्या क्षमतेवरती आजही राजकारणामध्ये टिकून आणि समाजाला स्थिरपणे राजकारण करताना दिसतात. पण नवीन पिढी आजही राजकारणामध्ये येण्याकरता धडपडत आहे, आज स्ट्रगल करत आहे किंवा त्यांची उत्साह आहे की राजकारणामध्ये आपण खूप चांगल्या पदावरती काम करताना दिसावं. परंतु ह्याच्यामध्ये जी गुणवत्ता आहे ती नवीन पिढीमध्ये जुन्या पिढीच्या तुलनात्मक खूप कमी दिसते. मग ह्याकडे आपण कसं बघता की
गुणवत्ता वाढवण्याचा प्रयत्न पत्रकारांनी आपणहून केला पाहिजे. त्यांनी पूर्वीच्या पत्रकारांचे लेख, अग्रलेख, बातम्या, त्यांची चरित्र ही अभ्यास केली पाहिजे. जसं आचार्य अत्रे संयुक्त महाराष्ट्राचा लढा लढवत होते, त्यावेळेला संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याच्या पार्श्वभूमीवर जे शब्द आवश्यक होते ते ते आपल्या वृत्तपत्रातून वापरत होते. पण ते आज वापरून उपयोग नाही.
नाही,
आज वापरून उपयोग नाही. आजचे प्रश्न वेगळे आहेत.
वेगळे
आज आपण नेत्यांचे प्रश्न मांडतोय, नेत्यांना आपण मोठं करतोय.
नेत्यांचे
नेत्यांना मोठं करू नका, आपल्या पत्रकारितेतून प्रश्न मोठे करा की जेणेकरून शासन आणि ते सोडवतील.
आकडे काय नका
प्रश्नाशी भिडल्याशिवाय पत्रकार लिहू शकणार नाही.
लिहू शकतो.
नेत्याशी भिडला तर तो नेता सांगेल तेच आपण लिहिणार.
बरोबर,
म्हणून ग्रामीण भागातले प्रश्न, अहो समाजात अनेक प्रश्न आहेत. छोट्या मोठ्या घरामध्ये कलह असतात, गल्ली गल्लीमध्ये वाद असतात, वॉर्डावॉर्डामध्ये राजकारण असतं, नगरपालिकेसारखं, ग्रामपंचायतीचं राजकारणामध्ये भावकीचं राजकारण असतं, शेतीच्या वादावरून सुद्धा मतं मिळत नाहीत अशी परिस्थिती असते.
वाद असतो. बाकीचं राजकारण आहे. बस, बरोबर
तर या सगळ्या वादाचं मूळ मूळ प्रबोधनामध्ये आहे.
बरोबर.
तेव्हा आपण ठरवलं पाहिजे की कोणते प्रश्न मांडलेत आणि कोणते प्रश्न मांडले तर आपली पत्रकारिता पुढे जाईल. मी चांगलं लिहिलं तर लोक मला म्हणतील रवींद्र बेडकीहाळ छान आग्रह लिहितात, आणि मी जर बदनामीकारक वृत्त छापत गेलो तर लोक म्हणणार रवींद्र बेडकीहाळ काय असाच माणूस आहे.
आपली पत्रकारिता ही स्थितप्रज्ञ असावी आणि दिशादर्शक असावी.
असले पाहिजे.
अतिशय चांगला संदेश आपण ह्या प्रगती चळवळ युट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत आहे. आणि फलटण तालुक्यातील आजचे ज्येष्ठ आपण व्यक्ती आणि हा दोन पुरस्कार जे मिळालेले आहेत तुम्हाला, त्यामुळं फलटण पूर्ण महाराष्ट्रामध्ये फलटण तालुक्याची मान जी आहे ती उंचावलेली आहे. या म्हणजे अतिशय अभिमानास्पद बाब आहे की मी सुद्धा फलटणमधूनच काम करतोय. ह्या डिजिटल मीडियाच्या माध्यमातून आपलं अतिशय चांगल्या पद्धतीने जे मार्गदर्शन मिळालं ते मी स्वतःच्या या चॅनलमध्ये उतरवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आपण आपल्या बिझी शेड्यूलमधून आपल्या चॅनलसाठी अतिशय वेळ महत्त्वाचा दिला त्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे.
मी तुमचा आभारी आहे. तुमच्या चॅनेलला मी शुभेच्छा देतो आणि तुमच्या चॅनेलने समाजातले वास्तव मांडावं, समाजातले लहान मोठे प्रश्न सोडवणूक करण्यासाठी आपल्याला काय करता येईल यासाठी आपण मार्गदर्शन लोकांना केलं पाहिजे समाजामध्ये. ते उदाहरण तुम्हाला सांगतो की एखादा ग्रामीण भागातला रस्ता खराब असेल तर तुम्ही त्या रस्त्यावरून 100 वेळा जाऊन सुद्धा एखादा माणूस बोलतच नाही, व्यक्तच होत नाही.
नाही.
म्हणून पत्रकारांनी याच्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे की आपण समाजाचे प्रश्न मांडत राहणं, पुरस्कार, गौरव, कृतज्ञता हे आपोआप पाठीमागून येत असतं, हे मागायची गरज लागू नये अशा पद्धतीने पत्रकारिता करावी अशी सगळ्या पत्रकारांना मी शुभेच्छा देतो आणि तुमच्याही चॅनेलला शुभेच्छा देतो की तुम्ही तरुण वयामध्ये हा हे व्रत म्हणून स्वीकारावं, वसा म्हणून स्वीकारावं, व्यवसाय करताना आपल्या पोटाला लागेल तेवढाच व्यवसाय करावा, अधिक भलं होण्याच्या पाठीमागं पडू नका. हा माझा तुमच्या शुभेच्छा आणि तुमच्या चॅनेलला चांगले दिवस येवो ही प्रार्थना.
धन्यवाद.